सिल्कमध्ये भरपूर नवीन पॅटर्न येतात, पण आता Dwarkadas Shamkumar पनवेल ब्रांचमध्ये एकदम भरपूर बल्क क्वांटिटीमध्ये पीस मिळणार आहे आपल्याला. ते की भरपूर कस्टमरची डिमांड पण असते पैठणी आणि नवीन कॉन्सेप्ट सॉफ्टमध्ये, पण पैठणी कॉन्सेप्ट नवीन पॅटर्न आहे. अनफोल्ड करून मी तुम्हाला दाखवतो आणि MRPसुद्धा सांगतो. साडी बघा, मिनिमम 1200, 1300, 1500 किमतीची साडी आहे, पण आता आपल्याला डायरेक्ट मिळणार आहे 50% डिस्काउंटमध्ये. याची रेट व्हॅल्यू येणार आहे 1500 रुपये, ते की 50% डिस्काउंट करून आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 750 रुपयाला. आयटमचं नाव मिळणार आहे स्वीट लेडी. इथे आले ब्रांचमध्ये ज्यांना स्क्रीनशॉट घ्या आणि सेम स्क्रीनशॉट दाखवा. कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये एकदम सॉफ्टमध्ये ही साडी आपल्याला मिळणार आहे. तुम्ही बुट्टीसुद्धा बघू शकता, पूर्ण कॉन्ट्रास्ट बुट्टी आहे आणि एकदम नवीन कॉन्सेप्ट आहे. आता ही साडी बघा, याच्यामध्ये कलरसुद्धा भरपूर आहे आणि डिझाईन्स पण भरपूर आहे. मी आता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व काही दाखवू शकत नाही रील्सच्या माध्यमातून, पण आता नवीन हा कॉन्सेप्ट आला आहे ते की एक कमीत कमी यामध्ये 500 पीस अवेलेबल आहे की तुम्ही लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घेऊ शकता. कारण हा व्हेरायटी, हा कलेक्शन फक्त आपल्याला 750मध्ये Dwarkadas Shamkumar पनवेलच्या ब्रांचमध्ये मिळणार आहे.